जय जिजाऊ, जय शिवराय.
जय जिजाऊ, जय शिवराय.
तर मी अश्विनी तुमचं सगळ्यांचं स्वागत करतो Avi Zinjurde या युट्यूब चॅनलवर.
आणि मी कविता तुमचं सगळ्यांचं स्वागत करतो Avi Zinjurde या युट्यूब चॅनलवर. तर बघा, तर आजच्या टायटलवरून आणि थंबनेलवरून तर तुम्हाला कळायलाच असेल की आजची गुड न्यूज काय आहे. आणि गुड न्यूज म्हणायला फक्त ती एक म्हणायला आहे, पण आम्हाला तर सगळ्यांना वाईट वाटतंय, कारण की ते इथून चाललेलं आहे आणि नव्या महिन्यामध्ये माहेरी जावं लागतं. आणि सगळ्यात मेन त्याला नवा महिना लागून दहा बारा दिवस पण झाले होते, पण असं म्हणतात आपल्या इकडं की पित्तरपाटमध्ये डिलिव्हरीला जाताना म्हणजे जायला चालत नाही, त्याच्यामुळं मग हा
म्हणजे आपल्याकडं एक म्हण आहे का मराठी संस्कृतीमध्ये पित्तरपाठ जर चालू झाला की डिलिव्हरी पेशंट आणल्या जात नाही आणि माहेरी बी पाठवले जात नाही. तर मग आम्ही म्हणजे तीच वाट बघून येतो की चला आता नवरात्र कधी संप म्हणजे चालू होईल आणि मग मला जायचं होतं. तर चला फायनली तो दिवस आलेला आहे आणि मी आज जाणार आहे माझ्या माहेरी, कारण आता भरपूर दिवस झाले. तर म्हणलं
आणि लवकरच आमची गुड न्यूज आमच्या म्हणजे आम्हाला येणार आहे की पेड्याची, तर त्याच्यासाठी एकदम आनंद आहे आम्ही. तर आज ताईला जायचं होतं ना, आज नवरात्रीचा पहिलाच दिवस आहे, तर सकाळचा ब्लॉग बघितलाच असेल तुम्ही. आणि आता तीच गडबड चालू आहे, सगळं स्वयंपाक ते करायचं होतं. तर चला आता पटापट आवरून घेतो आम्ही.
आणि सगळ्यात मेन म्हणजे तिकडचा ब्लॉग तर तुम्ही बघितला सकाळचा, कारण आपले घट बसवले, देवीचा अभिषेक केला, सगळं झालेलं आहे. आणि आता फक्त स्वयंपाकाची तयारी आणि बाकी जाण्याची तयारी बाकी आहे माझी.
तर तुम्ही बघितलाच आमचा व्हिडिओ, कारण की कोणत्या पण ब्लॉग मध्ये आम्ही दोघी संगच राहायचो आणि कोणत्या पण कामाला संगच. तर आज आता म्हणजे इथून पुढं कोणत्या पण व्हिडिओ मध्ये एकटे एकटे दिसून तुम्हाला, कारण की दोन तीन महिने आधी पण असेच व्हिडिओ येत होते, कारण की
जेव्हा कविता गेलेली होती शिवच्या वेळेस तर तेव्हा पण इतकी फजिती व्हायची ना की एकटीला ब्लॉग बनवायला हे व्हायचं. आणि सगळ्या ताईंच्या सगळ्यात मेन म्हणजे सगळ्या ताईंच्या कमेंट यायच्या की कविताची तब्येत कशी आहे किंवा कविताची कविता ब्लॉग मध्ये नाहीये. आणि मी एकटीच राहायचे तर एकटीला ब्लॉग बनवायला थोडंसं अफोर्ड वाटायचं. दोघे असलो का कसा पटकन काम आवरून घेतो. आणि तुम्हाला तर आमचा दोघींचा बॉन्डिंग माहितीच आहे की आम्ही दोघी जणी मिळून मिसळून काम करतो. तर हे तुम्हाला खूप जास्त आता तुम्ही मिस करणार आहे की नाही
हा तर सगळ्यात जास्त, कारण की आम्हाला तर अश्विन ताईचं ध्यान येणारच आहे, कारण की ताई इथं नसल्याच नंतर आणि आपली युट्यूब फॅमिलीला पण. तर काळजी घेऊ नका, कारण की ताईला आपण सांगू की दोन तीन दिवस मिळून एक तरी व्हिडिओ पाठी जा, कारण की आमच्या सोबत आपली युट्यूब फॅमिली पण तुमची व्हिडिओ पाहतील.
बघू ना, जसा वेळ भेटन मी तसा म्हणजे आता प्रयत्न करीनच. जोपर्यंत चालू आहे तोपर्यंत मी ब्लॉग बनवतच राहणार आहे. आणि सगळ्यांशी म्हणजे कसं एक वेगळंच नातं आहे सगळ्यांशी की असं वाटतं म्हणजे नाही का दोघींचं आमचं, तर तुम्हाला बी भारी वाटतं व्हिडिओ बघायला.
तर आमच्या पूर्ण ताई दादांनी आम्हाला इतका सपोर्ट केलेला आजपर्यंत, आणि इथून पुढे पण असाच सपोर्ट करीत राहा, कारण की आम्हाला एकदम भारी वाटतं.
तर चला आता बघूया, म्हणजे अजून स्वयंपाकाची निम्मा अर्धा स्वयंपाक कविताने केलेला आहे, कारण मी तिकडे गेले होते मंदिराकडं. तर आता चालूच आहे आमचा स्वयंपाक आणि दाखवतोच आता आम्ही तुम्हाला आहे की नाही पुढचे अपडेट.
हा चला मग आवरून घेऊ.
तर बघा स्वयंपाकची तयारी पण आवरतच आलेली आहे. तर स्वयंपाक पण झाला आणि आता एवढ्यातच दादा तीन तर वरण भात ते गेलेलं आहे. आवरलं ते आवरलं सोनपापडीचं?
आवरलं ना, सोनपापडीचा चालू आहे आता मेकअप चालू आहे, मेकअप.
सोनपापडी आवरलं का? कपडे घातले? तर बघा दादा ती पण आत्ताच आले आणि पप्पा पण आलेले. तर इकडं मामा ते पण आहे. लयच रड राहिले बाई आता.
नाही इकडे
बदला ना, बदला.
मग ती नाही टायमात राहील, साडी बदलून घेते.
चिवला मेकअप राहिला. शंभूच काय चालू आहे? आवरलं का
सगळी बॅग भरली अख्खी.
सोनपापडी? आवरलं का मग? दीदीचे कपडे घ्या बरं का ताई, सगळे ध्यान करून.
हा ना, अरे बा, चल सोनपापडी चल बाहेर, लय जड झालं.
लय जड झालं, थांबून मी घेते ना ती दुसरी.
सोनपापडी बाहेर तर दुसरी घेते आणि त्याच्यात हे ठेवते आणि बाकी सगळं.
हा का? चला सोनपापडी इकडे इकडे आहे. तुम्हाला नाही उचलायची
अरे
इतकी घेऊन देत नाही.
शंभू, अरे उठ ना.
शंभू चाल ना दादा, उठ ना.
नाही ते म्हणतो बॅगच बाहेर नाही घ्यायची.
तमाखू पैसे हम्म तुम्ही काही नाव ठेवशान मला दर धरून आणायची ना तुम्ही दारू त्याने मला सवय लावली चहा प्यायची, चहा बरोबर चहा पाहिजे.
हा ते सरच ठेवलेलं आहे.
मी आज कमी झाली मग चहा आता चहा याले का तवा एक चहा तुमची भाऊ येत होते तिकडून तिकडून पाच सहा चहा व्हायचं हे तिकडून दहा चहा होत होते. मला लय ताप येत होता.
पिशवी घे.
चुपा खस पोर राहिला.
आई चक्कू दोरी आत अहो घेऊ द्या ना
धरा ना, तिथं बाहेर गेलं.
दोरी.
मग बस ना मग.
हा नका, तेवढीच एकच बांधली तरी. नाही, मी ती मांडर
सोनपापडी सँडल घाल ना.
स्वल्प मिनिट होते ना इथं.
शंभू तर पहा मम्मी, शंभू पाहिला का?
तिथं म- थांबा ना मध्ये शंभू बसेल अख्खी गाडी थांबला.
कर बापरे.
शंभू सगळ्यांच्या आत निघला.
काय झालं बाबा? तुला नेलं असं म्हणतो, न्यायलाच जागा नाही ना, तुलाच नेलं असं.
चिक्कू चालला बरं का शंभू, चिक्कू चालला. हे बघ.
चुकू पण पहा कस पुरायला.
Bye bye.
चू
शंभू,
सोनपापडी तुझी सँडल.
चप्पल नाही, सँडल नाही.
हा अश्विनी, अश्विनी
गरम नाही होय.
सोनपापडी फोन करीत जाय बर का. हा
हा मध्ये सोनपापडे.
शंभू उतरला होता
शंभू थांबते का?
शंभू उतरलं. शंभू पहा आता इकडे जायच ठावला रडायला बसला.
शंभू चला
शंभू, शंभू जागा नाही न्यायला ना, ते शंभू नेलंच असतं.
शंभू दादा गाडी गेली मग रड.
हा, गाडी गेली
आताच तोंड तसं झालेलं आहे त्याच.
शंभू आता गाण्या पाहायला येणार.
मंदिर लग जमन बसून जायला, तिथून पुढं नाही जमणार.
चला. हा बाई.
एक बॅग बी पप्पाकडे मग
हा नाही नाही, मांडर घेते मी पण.
बस नाही
मग आता एवढी मोठी जागा आहे, शंभर बसली ना.
तर दीदी गेले म्हणून दीदी त्या दिवशी दीदी सोबत तुला बसता येईल का?
मग मग
शंभू आपल्याला नंतर जायचंय संध्याकाळी. चल ना.
तुम्ही थांबा शंभूला, शंभू तुम्ही नंतर जा कपडे बदलून. शंभू कपडे घाले ना आता दुसरे तोंड धुतले तुम्हाला चांगलं.
शंभर तोंड बिंड धुवा लागल. शंभर कपडे बदलायचे.
चल निघतो काय
हा, तोवर तुम्ही थांबा. हा, चिक्कूल बाय बाय करा.
अरे लातूर.
आता
चिक्कू चिक्कू बाय बाय. दादाला ते पिक्चर
बाय बाय
शंभू,
पिशे
बाय बाय.
Bye bye.
Soan papdi? कधी येशील आता?
सोनपापडी कधी यायची?
उद्या
पुढच्या वर्षी डायरेक्ट.
इतकी
बरं आहे
डायरेक्ट पुढच्या.
लांबचा वायदा का?
का आता?
चला.
ती पिशवी ना खाली गेली, ती टाईट बांधला ती.
या आता मम्मी पण बसली बागा.
चला, bye bye.
Bye Bye Shambhu. Mummy गेली बा आता. त्याला का दिसू राहिलं शंभूला तर नेला नाही. शंभू
ए, ते कसं करताय हो?
अय चू बाय बाय करू राहिला पाय. चू बाय बाय करू राहिला. चला आता लागा कामाला. चला सोनपापडी गेली, दिदी गेली, तई गेल्या. चू
मोकळा झाला आता घर मस्त.
मोकळं झालं घर.
तर बघा, अं, ताई पण गेल्या आणि कर्माला पण नाही आणि भरपूर टाइम पण झाला. तर सगळं काम पण आवरून घेतलं होतं. म्हणलं चला आता स्वयंपाकाला पण लागावं लागन, कारण की रोजच्या आणि काही दोघी जणी नाही, मग पटकन व्हायला आणि स्वयंपाकाला उशिरा लागायला. तर आज लवकरच लागा लागन थोडं. काय रे शंभू? शंभूचं चालू आहे इथे खाणं घालायचं, कारण की एकटाच राहिला त्याच्यामुळे त्याला पण करमत नाही. तीनदा तीनदा बाप्पू बाप्पू करून राहिला असून बापडीला आवाज देत होता. अं, मम्मी पण गेलेला आहे तिकडे आता मंदिराकडं. तर आता नऊ दिवस आता मम्मी मंदिराकडेच राहीन तर दरवर्षी आणि तर चिवचं त्यांचं चालू आहे आता खेळायचं. चला आता म्हणजे मला आता मंदिराकडे पण जावं लागणार आरतीला, त्याच्यामुळं आपला छोटासा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा. धन्यवाद.